नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा दोन हजार चोवीसची आजची महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे असेल व अवेळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना पंधरा दिवसातच येत्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे निर्देश कृषी मंत्री व तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी ही बैठकीत दिले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या शेतकऱ्यांना हे पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागील काही दिवसात झालेल्या सततच्या पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने त्यांचे सॅम्पल सर्वे विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या आठ दिवसात पूर्ण करावेत व त्यापुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत हे दिले आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालयात श्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी व शेतींचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीत आमदार बाळासाहेब आजबे, जिल्हाधिकारी अविनाश पाठक, मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी पाटील यासह मुख्य उपजिल्हाधिकारी याबरोबर जिल्ह्याचे कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी हे सर्व उपस्थित होते. तर यामध्ये यावेळी पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींना पुढील आठवड्याभरात कृषी विभागाच्या सहकार्याने नमुना सर्वेक्षण करून त्यांचे पुढील येत्या पंधरा दिवसात नुकसानीचे पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येण्याच्या सूचना या केल्या आहेत. तर थकीत पीक विमा तातडीने न दिल्यास राजकीय पुढाऱ्यांना जाब विचारणारा नमुना सर्वेक्षण करताना कुठलीही चूक अथवा दुर्लक्ष विमा कंपन्यांकडून झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यांना थेट गुन्हा दाखल करावेत असे देखील निर्देश पालकमंत्री मुंडे यांनी यावेळी दिले आहेत. तर बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमध्ये झालेल्या सर्व महसूल मंडळातील नुकसानीच्या भरपाईचे नैसर्गिक आपत्ती व अनुदान मागणीचे अहवाल सादर करण्यास शासनाने तात्काळ सादर करावेत असे देखील निर्देश जिल्ह्या जिल्हा प्रशासनास हे दिले आहेत. तर त्याचबरोबर पंधरा दिवसात येत्या पंधरा दिवसात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ता करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.